नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. मी आहे अनिता. तर बघा, आम्ही पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो. विठ्ठल रुक्मिणीचं दर्शनही उत्तमरित्या झालं. गजानन महाराजांचंही दर्शन छान झालं आणि पुन्हा कैकाडे महाराजांचं दर्शनही खूप सुंदर झालं. मठही खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. आणि मग दर्शन उत्तमरित्या झाल्यानंतर मग आम्ही <clears throat> आई म्हटली, आमचं जन्म गाव हे पंढरपूरच आहे, पण आम्ही आता तेथे राहत नाही. मग आई म्हटली, आपल्या घराकडे जाऊन थोडीशी स्वच्छता करूया. त्यामुळे आम्ही चार दिवस पंढरपुरातच होतो. मग दोन <clears throat> दोन तीन दिवस आम्ही मठामध्ये रूम करून राहिलो आणि नंतर मात्र आई म्हणली, आता घराकडे जाऊया. घर थोडं विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून दोन अडीच किलोमीटर अंतरावर आहे. मग घराकडे आलो, घरातील पूर्णपणे स्वच्छता केली. थोडीशी धुरळा साठली होती, तोही पूर्णपणे स्वच्छ केलं. आणि मग मात्र थोडंसं दुःख झालं घर बघून, कारण ह्याच घरामध्ये आमचं बालपण गेलं, आमचं शिक्षण झालं आणि सर्व आठवणी या घरामध्ये होत्या. वडील होते त्यावेळेस आम्ही ते राहत होतो, पण ज्यावेळेस वडील एक्सपायर झाले तेव्हापासून आम्ही येथे राहत नाही, आम्ही परगावी राहतोय. आणि त्याच्यामुळे थोडंसं वाईट वाटलं. वडिलांच्या सर्व काही आठवणी येथे जाग्या झाल्या, त्यामुळे डोळ्यातून आपोआप अश्रू येऊ लागले. आईलाही वाईट वाटू लागलं. पूर्णपणे बालपण येथे गेलेलं होतं, शिक्षण येथेच झालं होतं, त्यामुळे हे मूळ आमचं जन्मगावच आहे. त्यामुळे थोडंसं वाईट वाटलं, पण करणार काय, शेवटी जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नसतो. आणि त्याच्यामुळे शेजारच्याही सर्व काही काकू वगैरे भेटल्या, त्यांनाही बोलून खूप आनंद झाला. सर्व मैत्रिणी भेटल्या, सर्व बालपणाच्या आठवणी ताज्यासारख्या ताज्या झाल्यासारख्या वाटल्या आणि एकदम भावूक होऊन आलं. कारण शेवटी आपलं ते मूळ गाव असतं, आपलं जन्मगाव असतं आणि त्यामुळे ते सोडल्यानंतर थोडंसं वाईट वाटतं आणि परत आल्यानंतर मात्र पूर्णपणे सर्व आठवणी जाग्या होतात. जसं काही ते दिवस गेलेच नाहीत आणि ते दिवस परत यावेत असं आपल्याला वाटतं, पण शेवटी गेलेले दिवस आपण परत आणू शकत नाही. म्हणून मला हाच प्रत्येकाला संदेश देऊ वाटतोय की येणारा प्रत्येक दिवस हा आपल्याला आनंदाने आणि खूप छान घालवता आला पाहिजे. कारण कसं मन आहेच की गेल्या त्या आठवणी राह गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, अशी म्हण आहेच. कारण गेलेले दिवस आपण कितीतरी रुपये दिले तरी परत आणू शकत नाही किंवा एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून गेली तरीही आपण परत आणू शकत नाही.
इथं स्टीलचा बेसन आहे. हा, शक्यतो मी काढल्याच पडतं, पण चुकून राहिलं तर जरा.
त्यामुळे मला वाटतं की येणाऱ्या प्रत्येक दिवसाचा आपण आनंद घेतला पाहिजे, प्रत्येक क्षणा आनंद उपभोगला पाहिजे.
स्टीलचे नंबरे डबे ते. नाही हो, काढलंय जातानाच काढलं.
मग थोडंसं गवत वगैरे उगवलेलं होतं. आईलाही आमच्या खूप म्हणजे आवड आहे अंगण वगैरे स्वच्छ लोटायचं, रांगोळी काढायची, सडा मारायचा. पूर्णपणे गवत वाढलेलं होतं, तिने काढलं. अशा पद्धतीने घर स्वच्छ केलं.